मी डॉक्टर जालिंदर अडसुळे, समता शिक्षण संस्थेचा सध्या सचिव म्हणून काम करत आहे. मी जे पुस्तक लिहिलेलं आहे त्या पुस्तकाचं नाव आहे Life, Toil and Social Work in Slums: Theory and Experience. खरं तर हे पुस्तक गेल्या दहा ते पंधरा वर्षाचा माझा झोपडपट्टीच्या प्रश्नावरती आणि अलीकडे ज्याला वर्कर्स कॉलनी म्हटलं जातं या प्रश्नावरती जो काय माझा अनुभव आहे, विचार आहे, त्याचं हे पुस्तक म्हणजे प्रतिबिंब आहे. या पुस्तकामध्ये ज्या वेगवेगळ्या संकल्पना चर्चा केलेल्या आहेत त्यामध्ये झोपडपट्टी म्हणजे काय, ज्याला इंग्लिशमध्ये स्लम म्हटलं जातं, किंवा बी डी डी चाळ म्हणजे काय, बी I T चाळ म्हणजे काय, त्याचबरोबर ज्याला आपण अलीकडे घराची संकल्पना म्हणजे काय, कारण आत्तापर्यंत आपण घर म्हणजे चार भिंती आणि त्याच्यावरती रूफ एवढंच मानलं जात होतं, पण एकोणीसशे सत्त्याऐंशी नंतर जो आंतरराष्ट्रीय घरांचं जे वर्ष मानलं जात होतं त्यानंतर मात्र घरांची संकल्पना व्यापक होत चाललेली आहे. घर म्हणजे घराला आवश्यक असणाऱ्या प्राथमिक सुविधा, त्याचबरोबर घर म्हणजे मार्केट, शिक्षणाची व्यवस्था आणि अलीकडच्या काही काळापासून घर म्हणजे नोक घर हे आपल्या कामाच्या ठिकाणापासून जवळ असलं पाहिजे, अशा पद्धतीची एक नवीन मागणी म्हणा किंवा एक गरज पुढे येऊ लागलेली आहे. त्यामुळं या पुस्तकामध्ये या सगळ्या संकल्पनेबरोबरच जे सरकारने आतापर्यंत घरांच्या प्रश्नावरती केलेले कायदे, त्याचबरोबर ज्या ज्या कायद्यांच्या संदर्भात जे वेगवेगळे न्यायालयाचे जे निर्णय आहेत त्याचाही यामध्ये उल्लेख आहे. आणि एवढंच नव्हे तर या पुस्तकामध्ये ज्या स्वयंसेवी संस्था अगदी एकोणीसशे छप्पन सालापासून या प्रश्नावरती ज्या काम करत आहेत त्या सगळ्या स्वयंसेवी संस्थाचा वेगवेगळ्या पद्धतीनं उल्लेख या पुस्तकात केलेला आहे. आणि त्याचबरोबर काम करत असताना स्वयंसेवी संस्था वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीज किंवा वेगवेगळ्या काम करण्याच्या पद्धती कशा उपयोगात आणतात, उदाहरणार्थ अनेक संस्था मिळून एक नेटवर्क केलं जातं, त्याचबरोबर अनेक संस्था एक एक विषय घेऊन जसं सं घर हा मूलभूत अधिकार असला पाहिजे या अधिकारासाठी केलेलं वेगवेगळं कॅम्पेन ज्याला आपण जागृतीची मोहीम याही संकल्पना या पुस्तकात आहेत. आणि त्याचबरोबर ज्याला आपण पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन म्हणतो किंवा ज्याला सोशल ॲडव्होकेसी म्हणतो, तर अशा अनेक गोष्टी ज्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या संस्था उपयोगात आणतात घरा लोकांना घरांचा हक्क मिळण्यासाठी, त्या त्या सर्व संकल्पनाचा या पुस्तकात चांगल्या पद्धतीनं उल्लेख दिलेला आहे.
या पुस्तकाचा मेन मोटो स्लम एरिया आणि लेबर, कामगार वर्ग असा तुम्ही सांगताय, पण जो कामगार वर्ग आहे त्या तो मराठी भाषिक आहे आणि आपण हे इंग्लिशमध्ये पुस्तक लिहिण्याचं प्रयोजन काय?
प्रश्न तोच आहे इवन ज्या वेळेला हे पुस्तक, कारण ज्या वेळेला सुरुवातीला हे म्हणून मी माझ्या अगोदरच्याही बोलण्यामध्ये सांगितलं होतं की या पुस्तकामध्ये जे वेगवेगळे भाग आहेत, ज्याला आम्ही त्याचे प्रकरणं म्हणतो, तर हे वेगवेगळ्या काळामध्ये लिहिलेले आहेत आणि हे त्यावेळेला आपण झोपडपट्टी किंवा वस्तीमध्ये राहणाऱ्या लोकांना आपण उद्देशून लिहिलेली नव्हती. तर त्यावेळेला वेगवेगळ्या सेमिनारमध्ये वेगवेगळ्या जे काय ज्या जे जर्नल्स असतात किंवा वेगवेगळी पुस्तकं असतात त्या पुस्तकासाठी लेख लिहिलेले होते. हे त्यावेळेला ऑडियन्स वेगळा होता. पण ज्या वेळेला अनेकांच्याकडून अशी एक मागणी पुढे आली की सर, ह्या सगळ्या जे काही तुमचे लेख आहेत हे अगदी पूर्ण झोपडपट्टीच्या विकासामधले किंवा कामाच्या पद्धतीमधले एक चांगलं प्रतिबिंब आहे, तर हे सगळं संकलन करून एकत्र एक पुस्तक तयार करावं असं ज्या वेळेला आलं, त्यामुळं आता हे एक संकलित पुस्तक आहे. हे झोपडपट्टीतील किंवा वस्तीमध्ये राहणाऱ्या लोकांच्यासाठी जरी नसलं तरी त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या लोकांच्यासाठी एक उपयोगी पुस्तक आहे. त्यामुळं प्रत्यक्ष वस्तीमध्ये राहणाऱ्या लोकांना यातल्या काही गोष्टी समजणं अवघड आहे किंवा त्यांना त्यातल्या काही गोष्टी कदाचित ते लिंक करू शकणार नाहीत. पण जे समाज कार्यकर्ते आहेत, राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहेत, स्वयंसेवी संस्थेमध्ये काम करणार आहेत, त्यांच्यासाठी मात्र ही एक चांगली, ज्याला आपण म्हणतो की चांगली मार्गदर्शिका म्हणून उपयोगात पडेल.
सर, अनेकांनी हे पुस्तक मराठीत यावं म्हणून अपेक्षा ठेवली आहे, भविष्यात तुम्ही तसा विचार केलाय का?
नाही, मला वाटतं की आत्ताच आपल्या विलास वाघ फाउंडेशनच्या अध्यक्षा प्राध्यापक उषा वाघ यांनी ऑलरेडी अनाऊन्स केलेलं आहे आणि त्या स्वतः संपादिका आहेत. त्यांनी आत्तापर्यंत असे शेकडो पुस्तकं वेगवेगळ्या भाषेतील ट्रान्सलेट केलेले आहेत आणि त्यामुळं त्यांनी एकदा हो म्हटलं की ते पुस्तक कदाचित पाच सहा महिन्याच्या किंवा एक वर्षभरात मराठीमध्ये निश्चित उपलब्ध होईल आणि कदाचित त्या स्वतःच पब्लिशही करतील. त्यामुळे ती मागणी निश्चित लवकरात लवकर पूर्ण होईल.
सर, विलास वाघ सारख्या महत्वाकांक्षी व्यक्तीबरोबर आपण सहवास घेतलेला आहे, त्यांच्यासोबत झालेली अशी एखादी आठवण जी तुम्हाला इन्स्पायर करून गेली, सांगाल का?
खरं तर विलास वाघ हे एक ज्याला आपण म्हणतो ना की अजब व्यक्तिमत्व होतं, ज्याला मी तर म्हणेन की हिमालय पर्वतासारखं व्यक्तिमत्व होतं आणि त्यांचं अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. पण एक मात्र मला जी वारंवार आठवते, माझा मुलगा इथे होता, तो तिकडे धुळ्याला आला होता. आम्ही असं दुपारी जेवत होतो आणि तो मुलगा माझ्याबरोबर होता.
आणि आम्ही त्यावेळेला अगदी उन्हामध्ये, एवढा कडक ऊन होतं आणि अगदी तिथे एका ठिकाणी आम्हाला जागा बघायला जायचं होतं. आम्ही बाईकवरून कसे तरी गेलो, कारण गाडी फोर व्हीलर जाऊ शकत नव्हती. एवढं चालत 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 आतमध्ये गेलो. आम्ही बारा वाजता पोचायचं होतं, आम्ही तिथे तीन वाजता पोचलो. जेवायला आम्ही अगदी साडेतीन चारला परत आलो आणि मुलगा इथे बाजूला बसला होता, सर समोर बसले होते आणि मुलगा सहज त्यांना बोलून गेला की याच्यातून काय निर निष्पन्न होणार आहे. तर त्यावेळेला त्याला जे म्हटले की बघ बाळा, आपण जे ठरवतो ते सगळंच होतं असं नाही आहे, पण आपण जर काहीच केलं नाही तर आयुष्यभर त्याचा पश्चाताप होतो. त्यामुळे आपण करत राहायचं. काळाच्या ओघामध्ये ते चांगलं किंवा वाईट हे लोकं ठरवतील, पण जर एखादी गोष्ट मनात आली तर करत राहायचं. मला वाटतंय की हा हा त्यांचा उपदेश आपल्या सर्वांच्या दृष्टीनं एक काय त्याला म्हणतो की एक एक मार्गदर्शक ठरेल. कारण आपण फक्त टीका करत राहायचं, अभ्यास करायचं, संशोधन करायचं आणि प्रत्यक्ष काहीच करायचं नाही तर त्याच्यातून काय होत नाही. त्यामुळं त्यांच्याकडून एक मात्र निश्चित शिकायला मिळतं की करत राहायचं, धडपडत राहायचं.
आपला एवढ्या वर्षांचा अनुभव आपण आपल्या या पुस्तकातून लोकांपर्यंत आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. या अनुभवाचा समाजातील घटकांना किंवा सरकारच्या धोरणांवरती काही परिणाम करणार आहे का, कारक आहे का?
मला माहिती नाही, निश्चित काय सांगता येत नाही, पण आत्तापर्यंत जे काय पंचवीस तीस वर्ष मुंबईमध्ये वेगवेगळ्या वस्तीमध्ये स्वयंसेवी संस्थाबरोबर, राजकीय पक्षाबरोबर काम केल्यानंतर मला आता हे निश्चित माहिती आहे की कुठे काय केल्यानंतर काय होऊ शकतं. त्यामुळं कुठले प्रश्न काय आहेत हे मला समजल्यामुळं मला आता निश्चित म्हणजे विश्वास आहे की जर मी काही गोष्टी ठरवल्या, उदाहरणार्थ एका एखाद्या वस्तीमधल्या बऱ्याच लोकांना राशन कार्ड नाही आहे, तर ते कसं मिळवायचं, कोण कोण त्याला जबाबदार आहे हे मला माहिती असतं. त्यामुळे सरकारच्या यंत्रणा कशा कामाला लावायच्या या बाबतीत बराच अनुभव आहे. मग पॉलिटिकल पार्टीचा कसा यूज करायचा, गव्हर्नमेंट अधिकारी त्यांना कसे कामाला लावायचे, तर ह्या काही गोष्टी करून लोकांना न्याय देण्याइतपत मला वाटतंय निश्चितच अनुभव आलेला आहे. पण अगदी तो सर्वस्वी नाही, कारण खूप नेटवर्क करावं लागतं, खूप एनर्जी खर्च करावी लागते, अनेक गोष्टी त्याच्यामध्ये गुंतलेल्या आहेत, खूप प्रयत्न करावा लागतो. कारण ज्यांचा प्रश्न आहे त्यांनाही कधी कधी तो प्रश्न आहे हे लक्षात येत नाही आहे. अनेक वेस्टेड इंटरेस्ट असतात, त्यामुळे खूप काळजीपूर्वक काही गोष्टी कराव्या लागतात. धन्यवाद.
सर, तुम्ही धारावीचाही उल्लेख केलेला आहे. आता धारावीकरांची जी घुसमट होत आहे त्यासाठी आपण काय काम कराल का?
इनफॅक्ट मी मुंबईला आता येऊन जवळजवळ तीन चार महिने झालेत आणि कदाचित तुमच्यापैकी काही जर माझ्या फेसबुकशी किंवा इतर काही कनेक्टेड असेल तर मी खूप काळजीपूर्वक जे जे काय धारावीमध्ये घडतंय मग ते कुठल्या जागेवरती त्यांचं रिहॅबिलिटेशन होणार आहे, त्या किती लोकांना जागा मिळणार आहे, किती लोकांना रेंटवरती जागा मिळेल, किती लोकांना, तर ह्या सगळ्या गोष्टीवरती अगदी काळजीपूर्वक मी लक्ष ठेवून आहे. तिथल्या ज्या काही संस्था आहेत त्या संस्थेशी संबंध ठेवण्याचा प्रयत्न करतोय. आता असं मला, कारण मी ह्या सगळ्या चळवळीशी खूप खूप दिवस काम केलेलं आहे, त्यामुळं कुणीतरी ऑलरेडी वातावरण तयार केलेलं आहे, तिथे जाऊन मला पोळी भाजायची अजिबात इच्छा नाही आहे. पण जे माझ्या ओळखीचे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्या संपर्कात राहून त्यांना काही गोष्टीची माहिती पुरवणं, काही मार्गदर्शन करणं किंवा त्यांना ज्याला आपण म्हणतो ना की त्यांना हे या या हे हे ऑप्शन आहेत, त्या गोष्टी लोकांच्यापर्यंत पोचवायचं मी काम करेन. पण मला निश्चित आवडेल, कारण धारावी माझ्या काय त्याला म्हणतात ना कार्याचा एक पार्ट अँड पार्शल आहे, त्यामुळे धारावी आणि धारावीशी संबंधित ज्या काही इतर गोष्टी आहेत त्यावरती मी निश्चितच काम करेन. म्हणजे मी आता ठरवलेलं आहे की परवा बी डी डी चाळीमध्ये जे काय चाललेलं आहे, बऱ्याच लोकांचे फोन आलेले आहेत आणि त्यामुळे बी डी डी चाळ जी वरळीची आहे त्याच्या बाबतीत ऑलरेडी मी काही कार्यकर्त्यांशी बोलणी सुरू केलेली आहे, तर ते काम चालू राहील. धन्यवाद.